अंबाजोगाई नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील स्वच्छता सातत्याने केली जात आहे. परंतु शहरापासून काही अंतरावर शहरातील नागरिकांच्या विविध समाजाच्या स्मशानभूमी असून अशा स्मशानभूमी परिसरात मोठे मोठे झाडे झुडूप व गवत उग असल्याकारणाने अंत्यविधी करतेवेळी नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असून शहराबरोबरच स्मशानभूमी परिसरातील साफसफाई करण्याचे आदेश नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्याधिकारी यांना सांगून करावी, यासाठी अंबाजोगाई शहरातील नागरिकांनी नगर परिषदेवर प्रशासकीय वर्चस्व असलेल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ नमिताताई मुंदडा यांच्याकडे केली असता नागरिकांच्या या तक्रारीची दखल नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्य अधिकारी व स्वच्छता निरीक्षक यांच्यासोबत भाजपा शहराध्यक्ष संजय गंभीरे, ब्राह्मण संघटनेचे पदाधिकारी डॉक्टर चौसाळकर, ज्येष्ठ नागरिक श्री पद्माकर यांच्यासह दासोपंत परिसरातील स्मशानभूमी परिसरातील साफसफाई करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी व भाजपा शहराध्यक्ष संजय गंभीरे यांचा स्मशानभूमी परिसरात शाल, श्रीफळ, हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार नमिताताई मुंदडा यांचेही विशेष आभार मानले आहेत. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी satish more, अंबाजोगाई.
अंबाजोगाई शहरातील जेवढे समाजाचे स्मशानभूमी आहेत त्या साफ करण्याचं आमचं हे म्हणजे धोरण आहे नगरपालिकेतर्फे आणि भविष्यातही आम्ही इथे काही विकास करता येईल, निधी उपलब्ध शासनातर्फे कसा उपलब्ध करून घेता येईल यासाठी प्रयत्न. इथे सुशोभीकरण, प्रत्येक समाजाच्या स्मशानभूमीचं सुशोभीकरण करणे, कंपाऊंड वॉल बांधणे, इथे काही उपलब्ध करणे यावर आमचा भर असेल. तर त्या अनुषंगाने आम्ही शासन स्तरावर पण निधी मागणीचा प्रस्ताव तयार करत आहोत आणि लवकरच तो प्राप्त होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि सर्व समाजाच्या स्मशानभूमी योग्य रीतीने कशा विकसित होतील यावर आम्ही भर देऊ.
नक्कीच 4 दिवसापूर्वी ब्राह्मण महासभेतर्फे आमदार नमिताताई मुंदडा यांना निवेदन देण्यात आलं होतं की या ठिकाणी बाबळीचे झाडं वगैरे आलेले आहेत आणि त्यामुळे इथं अंत्यविधीसाठी खूप त्रास होत आहे. ते सगळं व्यवस्थित आणि स्वच्छ करून देण्यात यावं म्हणून निवेदन दिलं होतं आणि नमिताईंनी लगेच फोन करून सांगून शिव मॅडम व स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे साहेबांना सांगितलं आणि या ठिकाणी तात्काळ लगेच कारवाई सुरू करून या ठिकाणी काम चालू आहे. पाठीमागे JCB वगैरे या ठिकाणी सगळे बाबळीची झाडं वगैरे या ठिकाणी पूर्ण स्वच्छता करण्याचं काम सुरू आहे.
दासोपंत परिसरामध्ये असलेल्या समाजाच्या स्मशानभूमीमध्ये अनेक लोकांचे अंत्यसंस्कार या ठिकाणी होतात. तर या ठिकाणी रस्ता उंच झाल्यामुळे तसेच बाजूच्या नाल्या उंच झाल्यामुळे स्मशानभूमीमध्ये प्रेतयात्रा घेऊन येण्यास खूप अडचणी होत होत्या, पाय निसटत होते. ही सर्व अडचणी आपले कर्तव्यदक्ष आमदार नमिताताई आणि अक्षय.